हो, अगदी बरोबर वाचलंय तुम्ही. नमस्कार मित्रांनो, मी Swami sir, chemistry by Swami sir या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या सर्वांसाठी अगदी खुशखबर आहे आणि ती खुशखबर म्हणजे आपली MHT-CETची परीक्षा या वर्षीपासूनच दोन वेळा होणार आहे. आणि ती म्हणजे पहा, पहिल्यांदा आपली MHT-CETची परीक्षा एप्रिल महिन्यात होणार आहे, तर दुसऱ्या वेळी ती परीक्षा लगेचच मे महिन्यात होणार आहे. आहे की नाही खुशखबर? सो सगळ्यात महत्त्वाचं काय पहा, कन्फर्मेशन का आहे, कारण आजच्याच न्यूजपेपरमध्ये तुम्ही पाहू शकताय की इथं स्पष्टपणे इंजिनिअरिंग, फार्मसी, MBAची CET वर्षातून आता होणार आहे दोनदा. सो कन्फर्म न्यूज आहे. आपले जे शिक्षण मंत्री आहेत त्यांनी हे अनाऊन्स केलेले आहे. इंजिनिअरिंग, फार्मसी, कृषी या अभ्यासक्रमांची PCB, PCM CET तसेच MBA अभ्यासक्रमाची प्रवेश परीक्षा सामायिक परीक्षा कक्षामार्फत आगामी शैक्षणिक वर्षापासून दोनदा घेण्यात येणार आहे. आणि हे सर्व न्यूजपेपरला पण ही बातमी आहे. म्हणजे आता आपल्याला ही गोष्ट कन्फर्म आहे असं समजायला काही हरकत नाही. मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला सांगितलं होतं की आपली MHT-CETची जी परीक्षा आहे ती JEE प्रमाणे दोन वेळा होणार आहे, परंतु त्यावेळी एवढं कन्फर्मेशन नव्हतं. आता त्यांनी असं देखील सांगितलेलं आहे की सगळी जी यंत्रणा आहे आपली, म्हणजे CET sale जी आहे ती या कामाला देखील लागलेली आहे. पहा, आपली जी CET आहे ती या वर्षीपासून पहिली CET परीक्षा एप्रिल 2026 मध्ये, म्हणजे पहिली जी आहे ती त्याप्रमाणेच होते जशी आपली रेग्युलर होते तशी, तर दुसरी CET परीक्षा मे 2026 मध्ये होत आहे. म्हणजे एप्रिलमध्ये पहिल्यांदा आणि मे मध्ये दुसऱ्यांदा. म्हणजे नीटची परीक्षा झाल्यानंतर साधारणतः एक आठवड्याच्या नंतर I think 12, 13, 14 मेच्या दरम्यान ही परीक्षा सेकंडची जी आहे CET ती होऊ शकते. सो तुम्ही विचार करा विद्यार्थी मित्रांनो, अशी घोषणा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील साहेबांनी केलेली आहे. ज्या त्यांच्या म्हणण्यानुसार जी JEEची परीक्षा दोन वेळा होते, मग आपल्या पण विद्यार्थ्यांना CETची परीक्षा दोन वेळा व्हायला पाहिजे. सो अतिशय हा जो welcome decision आहे गव्हर्नमेंटमार्फत तो विद्यार्थी मित्रांनो तुम्हा आम्हा सर्वांसाठी खूप चांगला डिसिजन आहे. कारण ज्या विद्यार्थ्यांना सराव नाही होत, बरेच जण JEEचा फॉर्म नाही भरत, तर त्यांना डायरेक्ट त्यांच्या फायनल CETला अपियर व्हावं लागतं आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर त्यांना जी कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहे आपली CET, त्याच्यामध्ये काही गोष्टींचा आढावा नसतो. कारण वर्षभर ते ऑफलाईन सेंटरमध्ये ऑफलाईन पेपर देतात, पेपर पेन या आधारावरती तुमची प्रॅक्टिस झालेली असते, हो की नाही? बऱ्याच जणांकडं ऑनलाईन टेस्ट देण्यासाठी तसे पोर्टल अवेलेबल नाहीत. बरेच कोचिंग सेंटर पण या पद्धतीने चालतात, ऑफलाईन सेंटरप्रमाणे चालतात, पण फायनल CET देताना आपल्याला ऑनलाईन द्यावी लागत होती. सो आता एक आपल्याला प्रॅक्टिस चान्स मिळालेला आहे. त्याच्यात त्यांनी असंही अनाऊन्स केलेलं आहे पहा की दोन संधी या परीक्षेमधून सगळ्यांना दिल्या जाणार आहेत. विद्यार्थ्याला एक प्रवेश परीक्षा देणे बंधनकारक असून दुसरी प्रवेश परीक्षा ऐच्छिक असेल. तसेच विद्यार्थ्यांनी दोन्ही वेळा प्रवेश परीक्षा दिल्यास दोन्हीपैकी ज्या परीक्षेत जास्त गुण असतील त्या प्रवेशासाठी ग्राह्य धरले जाणार आहेत. म्हणजे तुम्हाला दोन्ही अटेम्प्ट देता येतील, त्याच्यात ज्या अटेम्प्टला तुम्हाला चांगले मार्क्स आहेत ते मार्क्स तुमचे काउंट होणार आहेत कॅप राऊंड प्रोसेससाठी. सो आहे की नाही खुशखबर? ओके, आता मी येतोय की ही अजून तरी CET सेलकडून तसं नोटिफिकेशन आलेलं नाही, परंतु ही अनाउन्समेंट झाली आहे, सगळ्या यंत्रणा कामाला लागलेल्या आहेत, म्हणजे नक्कीच लवकरच नोटिफिकेशन सुद्धा आपल्याला मिळणार आहे. पहा, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली CET परीक्षेसंदर्भात आढावा बैठक मंगळवारी घेण्यात आली. या बैठकीला उच्च तंत्र शिक्षण विभागाचे अप्पर मुख्य सचिव बी वेणुगोपाल रेड्डी, म्हणजे जवळपास सगळ्या हाय लेवलवरती हा निर्णय घेण्यात आलेला आहे. परीक्षांचे नियोजन CET सेलकडून केले जात आहे, म्हणजे CET sale सध्या कामाला लागलेली आहे, हे पण तुम्ही बघू शकताय. सविस्तर वेळापत्रक CET sale लवकरच जाहीर करणार आहे. सो आपण ऑथेंटिकेट कधी मानतो? ज्यावेळी CET sale आपल्याला सांगते आणि CET sale कामाला लागलेली आहे, त्यामुळं विषयच नाही. तुम्हाला आता एक चान्स एक्स्ट्रा मिळालेला आहे. सो हे सेलिब्रेशन तो बनता है बॉस. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, आज आहे 12 नोव्हेंबर आणि तुमची CET, आपण सेकंड CET important CET धरूयात, ती जर समजा 12 मेला होणार असेल किंवा 13-14 मेला होणार असेल, साधारणतः 7 2 14, जवळपास 2 आठवडे ही परीक्षा PCM PCBच्या फॉर्ममध्ये चालते. आता नीटच्या नंतरच ही परीक्षा होणार आहे, 1-2 आठवड्यानंतर, हो की नाही? म्हणजे मेचा तिसरा चौथा आठवडा किंवा दुसरा तिसरा आठवडा असा तो असू शकतो. वेळापत्रक आल्यानंतरच फायनल काय ते आपल्याला समजणार आहे. पण मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, जर तुम्ही आजपासून पण काउंट केलं तर जसं तुम्हाला पहिलं 5 महिने शिल्लक होते, आत्ताच्या हिशोबाने तुम्ही जर काउंटिंग केलं तर डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, म्हणजे तुमच्याकडे आता 6 महिन्यांचा अवधी आहे अजून पण. सो हे जे चान्स मिळाला आहे ना तुम्हाला, एक्स्ट्रा 30 दिवस जे मिळालेत ना तुम्हाला, याचा पुरेपूर फायदा घ्यायचा आहे तुम्ही. जे विद्यार्थी आत्तापर्यंत ओरडत होते ना, सर माझा अभ्यास झाला नाही, सर माझं केमिस्ट्री 0 आहे, मी काय करू, माझं बोर्डाला काय होईल, माझं CETला काय होईल, पहा एक एक्स्ट्राची संधी तुम्हाला आता मिळाली. सो कामाला लागा, बेस्ट प्लॅनिंग करा आणि CETसाठीची प्रत्येक स्ट्रॅटेजी, केमिस्ट्रीची स्ट्रॅटेजी असेल किंवा CETला आउट ऑफ 100 पर्सेंटाईल कसं घेता येईल आपल्याला, the best result कसा आणता येईल आणि टॉपच्या इंजिनिअरिंग, फार्मसी, ॲग्री कॉलेजला कसं जाता येईल, याच्यासाठी संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती मिळणार आहे. त्यामुळं अजूनही आपल्या चॅनलला जर शेअर केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल किंवा बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरलेलं असेल तर जरूर करून ठेवा, कारण सगळे स्ट्रॅटेजिक व्हिडिओज, सगळे न्यूमेरिकल्स कसे फास्ट सोडवायचे, कमीत कमी वेळेत पेपर जास्तीत जास्त कसा अटेम्प्ट करायचा, तुक्के जरी मारायचे असतील MCQला तरी ते पण कसे करेक्ट आले पाहिजेत, ह्या सगळ्या गोष्टीच्या टिप्स अँड ट्रिक्स आपण सगळ्या येणाऱ्या व्हिडिओजमध्ये देणार आहोत. आणि आपला कंप्लीट सिलेबस देखील, सगळे PYQs देखील, सगळे मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स देखील आपण आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती देणार आहोत. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन बातमीसह. Thank you.